मुलांच्या डब्याला सकाळी काय द्यायचं हे आपण शक्यतोवर आदल्या रात्रीच ठरवून ठेवतो. तसं मीही ठरवून ठेवलं होतं, पण सकाळी उठल्यानंतर गार्गी म्हणाली की आज माझी फील्ड ट्रिप आहे आणि त्यामुळे मला भाजी पोळी नको देऊ, काहीतरी वेगळं असं दे, काहीतरी स्नॅक्स दे. आता रोज तिच्या डब्याला मी कंपल्सरी भाजी पोळी देते मोठ्या सुट्टीसाठी, आणि छोट्या सुट्टीसाठी नाश्त्याचा पदार्थ म्हणा किंवा मग काहीतरी स्नॅक्स असं देते. तर म्हटलं रव्याचं काहीतरी बनवावं, तर त्यासाठी एका भांड्यात 1.5 वाटी रवा घेतला, बारीक रवा, आणि त्यामध्ये थोडंसं दही टाकून घेतलं. आता हे दही मी काल रात्रीच लावून ठेवलेलं होतं, कारण जेवताना थोडंसं दही असलं की जेवणही बरं जातं. तर हे पहा किती घट्ट असं दही लागलं आहे, खूप छान दही लागलं होतं, खूप आंबट नव्हतं, त्यामुळे साधारण अर्धी वाटी भरेल एवढं मी दही या रव्यात टाकलं आणि त्यानंतर चांगलं एकजीव करून घेतलं. आता याच्यात आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकायचं आणि त्यानंतर याचं चांगलं मिश्रण बनवून घ्यायचं. थोडंसं घट्टसर असं याचं मी मिश्रण बनवून घेतलं. आता हे जे मिश्रण आहे हे आपल्याला एक 10 मिनटं झाकून ठेवायचं असतं. त्यामुळे काय होतं, हा रवा छान फुलून येतो आणि आपल्याकडे जर हा बारीक रवा नसेल ना तर आपण जाड रवाही वापरू शकतो. मिक्सरमधनं थोडासा वाटून घ्यायचा. आता हे जे मिश्रण आहे 10 मिनटं झाकून ठेवलं, तोपर्यंत म्हटलं चला चहाची तयारी करू, कारण घरातले बाकी लोकही आता उठलेले होते. चहा पिऊन झाल्यानंतर सगळ्यात आधी तर भाजी चिरून घेतल्या, ज्या मला त्या पिठामध्ये ॲड करायच्या होत्या. आता आपण जे बॅटर बनवलं ना, जे मिश्रण बनवलं, तर त्या मिश्रणापासून आपण वेगवेगळे पदार्थ बनवू शकतो, जसं की इडली, डोसा, ढोकळे आपण ह्याच्यापासून बनवू शकतो. त्याच पद्धतीने आप्पे बनवू शकतो किंवा मग उत्तप्पा, असे वेगवेगळे पदार्थ आपल्याला म्हणजे सुचेल किंवा जमेल तसं आपण ह्या पिठापासून बनवू शकतो. फक्त रवा, त्यानंतर दही आणि त्यात पाणी ॲड करायचं. आता मी हे 10 मिनिटानंतर मिश्रण पुन्हा फेटून घेतलं, आवश्यकता होती म्हणून थोडं पाणी ॲड केलं, पुन्हा चांगले एकजीव करून घेतलं आणि याच्यात बारीक चिरून घेतलेल्या काही भाज्या म्हणजे कांदा, टोमॅटो आणि शिमला मिरची, चवीप्रमाणे मीठ टाकलं आणि त्यानंतर हे पुन्हा चांगलं एकजीव करून घेतलं. आता हे सगळं छान एकजीव झालं. त्यानंतर यात मी खाण्याचा सोडा टाकून घेतला, साधारण एक पाव छोटा चमचा भरेल एवढा हा सोडा टाकला. सोड्याऐवजी आपण इथे इनोसुद्धा वापरू शकतो. आता मिश्रण चांगलं एकजीव झालं, त्यानंतर गॅसवरती आप्पे पात्र गरम करायला ठेवलं. ते थोडंसं हलकं गरम होतं तोपर्यंत त्यात थोडंसं 2-3 थेंब असं तेल टाकायचं आणि वरून आपण हे जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे ते एक एक किंवा 2-2 चमचे असे त्याचे आपल्याला आप्पे लावून घ्यायचे आहेत. तर हे जो 1.5 वाटी हा जो रवा होता त्यामध्ये साधारण 14 ते 15 आप्पे तयार होतात. आता हे आप्पे ठेवल्यानंतर वरती झाकण ठेवायचं आणि अगदी मंद गॅसवरती एक साधारण 5 ते 6 मिनटं फक्त हे आप्पे शिजू द्यायचे. तोपर्यंत चटणी बनवून घेते. तर चटणी बनवण्यासाठी सगळ्यात आधी सुक्या खोबऱ्याचे काप घेतले, त्यामध्ये 2-3 चमचे शेंगदाण्याचा कूट, थोडीशी हिरवी मिरची आणि मीठ टाकलं, पाणी टाकून वाटून घेतलं. चटणी तयार झाली. तोपर्यंत इकडे आप्पेसुद्धा छान फुगलेले होते. बघा किती सुंदर आप्पे तयार झालेत, मस्त गोल टम्म असे फुगलेले आहेत. आता हे आप्पे एका बाजूने तर शिजलेत, आता हे दुसऱ्या बाजूने सुद्धा शिजून घेऊ. दुसऱ्या बाजूने अगदी 2 मिनटं शिजवायचं, खूप नाही, मंद गॅसवरती. ही चटणी तयार झाली, त्याला थोडासा तडका टाकून घेऊ. त्यासाठी कढईमध्ये थोडं तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये जिरं, हिंग आणि कढीपत्ता टाकला आणि हा कढीपत्ता तडतडल्यानंतर चटणीमध्ये हे सगळं ॲड केलं. त्यानंतर हे एकजीव केलं. इकडे आप्पे तयार आहेत, चटणीसुद्धा झालेली आहे. आता डबा भरून घेऊ. तर त्यासाठी डब्यामध्ये मी 4-5 आप्पे ठेवले आणि एका वाटीमध्ये अशी चटणी ठेवली. हा डबा मी सरळच ठेवते तिच्या टिफिन बॅगमध्ये, त्यामुळे चटणी किंवा भाजी सांडत नाही. तर अशा पद्धतीने आजचा हा झटपट असा टिफिन तयार झाला. सोबत तिला स्नॅक्स हवं होतं म्हणून मी एक छोटंसं बिस्किट फक्त दिलं. तर मग हा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.